हा बोला ना, माझ्या नवऱ्याची. मला सांगा, तुमच्या घरामध्ये हे घडलं तर तुम्हाला कसं वाटेल? उठले सुटले उठले सुटले माता बहिणी ते मी तर असे पाहिले महाराज, ते टीव्ही सिरियल लागायची एक, ती राशी आली आली की असे बोट मोडायच्या सगळ्या महिला त्या राशी आल्यानंतर. आणि ती गोपिका आली रे आली की अशा रडायच्या अशा रडायच्या की जशी काही तिचीच बहीण आहे. आज धन्यवाद द्यावे लागतील महाराज माझ्या माता भगिनींच्या. सगळे टीव्ही सिरियल बाजूला निघाल्या आणि सगळे उठल्या की दोन वाजले की आवरत आतुरतेने वाट पाहतात की केव्हा शिव महापुराण कथा होईल. खूप खूप धन्यवाद द्यावे लागतील. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पूज्य प्रदीप मिश्राजींसाठी. हे परिवर्तन आहे महाराज. जो कधी कधी आयुष्यात मंदिरामध्ये गेला नाही ना, तो आज दररोज उठतो, हातामध्ये पाण्याचा तांब्या घेतो आणि भगवान महादेवाला त्या ठिकाणी पाणी वाहतो. हे ही परिवर्तन नाही तर काय आहे? लोक म्हणतात महाराज, लोक स्वार्थी बुद्धीने मंदिरामध्ये जातात, महादेव भोलेनाथ आहे आणि सगळं त्या ठिकाणी जीवनामध्ये जे पाहिजे ते भेटतं म्हणून लोक मंदिरामध्ये जातात. पण मी तर म्हणेल, लोक टीका करतात प्रदीप मिश्राजींवर किंवा भोलेबाबाच्या मंदिरामध्ये जो लोक जातात त्यांच्यावर काही लोक टीका करतात, काय उठले सुटले स्वार्थासाठी मंदिरामध्ये जातात. पण मी तर म्हणेल, अरे तो व्यक्ती स्वार्थासाठी का असे ना, तो मंदिरामध्ये तरी जायला लागला ना, तो मंदिराची पायरी तरी चढायला लागला ना, हे परिवर्तन जीवनामध्ये आहे ना, हे परिवर्तन आहे. नाही तर आयुष्यात कधी मंदिर पाहिले नाही, आयुष्यात कधी पायरी चढला नाही महादेवाचा, आणि तो मंदिरामध्ये जायला लागला. हे भाग्य आहे माय बापू तुमचं आपलं. म्हणून भोले बाबाचं दिव कथा दिव्य आहे, अलौकिक आहे. मग भगवान भोले बाबांच्या कथेने जीवनाचा उद्धार कसा होतो, मग दुसरी कथा सांगितली. पहिली कथा देवराज ब्राह्मणाची सांगितली आणि दुसरी कथा दुसरी कथा सांगितली एकाची. म्हटले कोणती? समुद्र निकटे देशो ग्रामो बास्कल संग्रतः वसंती यत्र पापिष्टा वेद धर्मोजितो जनः. समुद्र निकटो देशो बाष्कलो ग्राम संग्रतः. समुद्र किनाऱ्यावर दुसरी कथा प्रारंभ होते. सर्वांगाचं कान करून ऐका. समुद्र किनारी एक बाष्कल नावाचं नगर आहे आणि या बाष्कल नावाच्या नगरामध्ये एक पापी दुराचारी ब्राह्मण राहतो आणि त्या ब्राह्मणाचं नाव आहे बिंदुंग.
बिंदुंग नावाचा पापी दुराचारी ब्राह्मण. सहसा समुद्र किनाऱ्यावर जाऊन बघा, समुद्र किनाऱ्यावर पापी लोक, मांसाहार करणारी लोक, मदिरापान करणारी लोक तुम्हाला बघायला मिळतील. मग तुम्ही द्वारकेला का जाऊन बघा, द्वारकेला नसतं जाऊन बघा, तिथे हे मासोड्यांचा घाणेरडा वास येतो, मांसाहार करणारे लोक तुम्हाला मिळतील, मदिरापान करणारे मिळतील. म्हणून समुद्र निकटे देशो बाष्कल नावाचं नगर आहे, लक्षात ठेवा, बाष्कल नावाचं नगर आहे. आणि या बाष्कल नावाच्या नगरामध्ये बिंदुंग नावाचा ब्राह्मण राहतो. कोणता? बिंदुंग. उद्या मी तुम्हाला प्रश्न विचारेल, लक्षात ठेवा. आणि या बिंदुंग नावाचा ब्राह्मण आहे आणि त्याची पत्नी आहे, त्या पत्नीचं नाव आहे चंचुला. चंचुला आणि बिंदुंग दोघं पती पत्नी अतिशय आनंदाने राहत आहेत. परंतु जर नीतिधर्माने आणलेला पैसा घरात असेल तर घर सुखाने चालतं, आनंदाने चालतं. पण घरामध्ये अनीतीने आणलेला पैसा असेल तर ते घरामध्ये सुख कधीच नांदत नाही. आज हा ब्राह्मण जो ना, हा बिंदुंग नावाचा ब्राह्मण भरपूर पापकर्म करणारा होता. दुसऱ्याचे पैसे हिरावून आणायचा, चोऱ्या करायचा, लुटमार करायचा, जुगार खेळायचा, मदिरापान करायचा, सगळा पैसा घरी येऊ लागला. पण त्याची जी पत्नी होती ना चंचुला, ही चंचुला भगवान महादेवाची भक्त होती. आणि महादेवाची भक्त असल्यामुळे ती आपल्या पतीला दररोज सांगते का होणार असं करू नका ना, तुम्ही पापकर्म करू नका. प्रत्येक पत्नीला वाटतं आपल्या पतीने सुधारलं पाहिजे, वाटतं की नाही? प्रत्येक बायकोला असं वाटतं. मग तो पती दारुडा का असेना, मारझोड करणारा का असेना, प्रत्येक पत्नीला असं वाटतं माझ्या पतीने सुधारलं पाहिजे. त्या चंचुलेला सुद्धा असं वाटतंय की माझा पती सुधारला पाहिजे. परंतु आज भरपूर प्रयत्न करते आहे ती, कितीतरी चांगलं सांगते, परंतु बिंदुंग ऐकायला तयार नाही. ऐका मायबाप हो, वाईटाची संगत इतकुशी पण नको. वाईटाची संगत थोडीशी जरी लागली तरी वाईट होतं. चांगल्याची संगत इतकुशी जरी झाली, काही क्षण जरी झाली तरी चांगलं होतं. आपण वाईटाची संगत करावी का चांगल्याची संगत करावी, आपल्याला आपल्यावर आहे. आज परिस्थिती अशी आहे, चंचुला भरपूर समजवते, होनात असं करू नका, परंतु चंचुला पतीच्या सोबत राहून राहून तिचीही मती भ्रमित झाली आणि वाईटासोबत राहिल्यामुळे तीही वाईट कर्म करू लागली.
चांगलं कितीही वागा महाराज, थोडस जरी वाईट वाईटाचा संग झाला ना, वाईटच होतं. मला सांगा, साजूक तुपाचा डबा असेल, प्युअर गावरानी तुपाचा खमंग वास येतो की नाही? येतो. परंतु तोच खमंग वास येत असेल आणि त्या पाव प्युअर गावठी तुपामध्ये, गावरानी तुपामध्ये जर रॉकेलचा एक थेंब पडू द्या, खाल का तुम्ही तूप? सगळं तूप त्या ठिकाणी बाजूला जाईल, आपण फेकून टाकू ते तूप. तशीच परिस्थिती आहे. चांगल्याचा इतकुसा जरी संपर्क झाला तरी चांगलं होतं, वाईटाचा इतकुसा जरी संपर्क झाला तरी वाईटच होतं. दोन महिन्यापूर्वी आमचा मुंबईला दौरा होता. मुंबईला आम्ही आठ दिवस मुक्कामाला गेलो होतो. तर ज्यावेळेस आम्ही मुंबईला गेलो होतो.